हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि प्रास्ताविकाचे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आपल्या शब्दांनी देतात प्रेरणा, आपल्या कृतीतून दिसते साधना, अशा या आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथींचा परिचय करून देत आहेत राज्यस्तरीय ग्रंथमित्र पुरस्कार प्राप्त.
उपस्थित सर्वांना नमस्कार. विचारमंच आणि विचारमंचावरती उपस्थित असणारे आपल्या प्रशालेचे आदरणीय प्राचार्य सावंत सर, त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून ज्यांचा परिचय होणार आहे ते प्रमुख पाहुणे, त्याचबरोबर आपल्या प्रशालेतील सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व अध्यापक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र हो, आज आपण सर्व एकत्र आलो आहोत एका अत्यंत महत्त्वपूर्ण अशा कार्यासाठी, एका कार्यक्रमासाठी. वाचनाची सवय लावणे आणि वाचनातून घडणारे संस्कार जपणे या हेतून या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. मिसाईल म्हणून मॅन म्हणून ज्यांची ओळख आहे, त्याचबरोबर माजी भारताचे माजी राष्ट्रपती Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त साजरा होणारा हा वाचन प्रेरणा दिन खऱ्या अर्थाने ज्ञानाच्या दिशेनं नेणारा दीपस्तंभ आहे. विद्यार्थी मित्र हो, आजचा हा दिव दिवस केवळ एक दिनविशेष म्हणून न पाहता तो खऱ्या अर्थाने आपल्या विचारांना नवी दिशा देणारा असा हा दिवस आहे. अशा या वाचन प्रेरणा दिनी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी लाभलेले जे व्यक्तिमत्व आहेत ती खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्यातील प्रेरणादायी दीपस्तंभ असतात. आज आपल्याला लाभलेले जे प्रमुख पाहुणे आहेत त्यांचा या ठिकाणी मी अल्पसा परिचय करून देण्यासाठी या ठिकाणी मित्र समोर आहे. आपल्याच पलूस नगरीच्या मातीचा सुगंध जपत शिक्षण क्षेत्रात नवनवीन वाटा निर्माण करणाऱ्या पंडित विष्णू दिगंबर बहुउद्देशीय शिक्षण बहुउद्देशीय शिक्षण संस्थेत माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक म्हणून कार्यरत असणारे, सुरुवातीला सहाय्यक शिक्षक, त्यानंतर पर्यवेक्षक आणि गेली दोन हजार एकोणीस पासून मुख्याध्यापक म्हणून कार्यरत असणारे आदरणीय श्री तानाजी जयसिंग करांडे सर आपल्याला आज प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. मित्र हो, त्यांचं मूळ गाव कडेगाव तालुक्यातील शाळगाव आहे. त्यांचं शिक्षण एम ए बी एड झालेलं आहे आणि विशेष बाब म्हणजे ते इंग्रजी विषयाचे तज्ज्ञ गाडे अभ्यासक आहेत. त्यांचा मुख्य विषय इंग्रजी आहे आणि खूपदा इंग्रजी विषयाच्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आम्हा सर्वांना त्यांचं अनेकदा मार्गदर्शन वेळोवेळी लाभतं. चांगल्या पद्धतीनं ते मार्गदर्शन करतात आणि त्याचबरोबर अनेक वेळेला त्यांनी तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. त्याशिवाय त्यांनी डी एस एम हा देखील कोर्स पूर्ण केलेला आहे आणि विशेष म्हणजे सरांचं इंग्रजी विषयावरती प्रचंड प्रभुत्व आहे. खूप चांगल्या पद्धतीनं आजपर्यंत त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. खूप ठिकाणी ते परीक्षक म्हणून सुद्धा जात असतात. अशा पद्धतीचं बहुमोल मार्गदर्शन करणारे सर आज आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. सरांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. त्यामध्ये महत्त्वाचा पुरस्कार आहे त्यांचा रत्नागिरी फाउंडेशनचा आदर्श मुख्याध्यापक म्हणून त्यांचा सन्मान झालेला आहे. शिवाय सर सांगली जिल्हा गुणवत्ता कक्ष समितीचे एक ॲक्टिव्ह सदस्य म्हणून कार्यरत आहेत. आणि विशेष बाब म्हणजे विद्यार्थी मित्र हो, सायकल चालवा आरोग्य सांभाळा हा जो काही उपक्रम आपल्या प्रशाले माध्यमातून किंवा आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपण राबवत असतो, तसंच सर सुद्धा दररोज तीस किलोमीटर सायकल चालवतात आणि सोलो राईड करतात. खूपदा मुलांच्या समवेत असतात आणि चांगल्या पद्धतीचं आरोग्य सर्वांचं राहावं, सगळ्यांना चांगलं आरोग्य मिळावं आणि त्यानिमित्तानं सर्वांनी व्यायामाकडे वळावं असाही हेतू ठेवून ते स्वतःही त्या ठिकाणी कार्यरत असतात. शेवटी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या वेळात वाचन प्रेरणा दिनी मी एवढंच म्हणेन, जिथं जिथे दिसते पुस्तक तिथे तिथे आपण सारे व्हावे नतमस्तक, अशा पद्धतीचा आजचा हा अतिशय प्रेरणादायी दिवस आणि या निमित्तानं लाभलेले आपल्याला प्रमुख पाहुणे त्यांचंही मार्गदर्शन आपल्याला त्या मुलाचं या ठिकाणी लाभेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एक वेळ त्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. ज्ञानवाटे उजळती पाऊल वाट, पाहुण्यांनी दिला मुलांना हात. सत्कार श्री ए एस सावंत सरांनी करावा अशी त्यांना विनंती. पुष्पगुच्छ देऊन सत्कार संपन्न होत आहे. विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवायचे. प्रशालेचे मुख्याध्यापक तथा आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री ए एस सावंत सरांचा सत्कार ग्रंथपाल व कवयित्री सौ शोभा अवसरे मॅडम यांनी करावा अशी त्यांना विनंती. गुलाबपुष्प देऊन सत्कार होत आहे. यानंतर व्यासपीठावरील इतर सर्व मान्यवरांचा सत्कार सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री डी ए सिसाळ सर व श्री ए आर माळी सर यांनी करावा अशी त्यांना विनंती. ग्रंथदिनी देऊया वचन, करूया रोज थोडे वाचन, ज्ञानमार्गाचा होईल उगम, सुजान नागरिक व्हावा प्रत्येक जण.
तुम्ही दोघं एकमेकाला द्या, तुम्ही दोघं एकमेकाला द्या. काय कळलं नाही या. त्यांना पण दिलं नाही.
सर्व मान्यवरांना विनंती.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आज मी गेल्या वेळेस विष्णू दिगंबर पलुस्करमध्ये गेले होते एका विषयाचा साठी बोलण्यासाठी. सरांना त्यावेळेस म्हटलं, सर आपण आमच्या शाळेत यावं, आणि सरांनी आमच्या विनंतीला मान देऊन सर आले, त्याबद्दल सरांना पहिल्यांदाच धन्यवाद देते. सुरुवातीला सांगते मी वाचन प्रेरणा दिन का साजरा केला जातो. सरांनी सांगितलं मगाशी की आपले ए पी जे अब्दुल कलाम जे आपले भारताचे माजी राष्ट्रपती शास्त्रज्ञ होते, त्यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम जाहीर केला गेला आणि महाराष्ट्र शासनाने त्याच्याबद्दल एक परिपत्रक काढलं आणि दोन हजार पंधरा सालापासून हा कार्यक्रम सुरू केला गेला. या परिपत्रकामध्ये जे जे राबवण्यास सांग राबविण्यास सांगितलं गेलं होतं ते आनंदाने आणि अभिमानाने सांगते की मी ते आपल्या आपल्याकडे पहिल्यापासूनच सुरू आहे, त्यामुळे आपल्याला त्याच्यासाठी वेगळा ट्रेस घ्यायची गरज लागली नाही. कारण त्याच्यामध्ये पहिला भाग काय होता तर तुम्ही ग्रंथ प्रदर्शन भरवायचं आहे. आजच्या पाहुण्यांना मला मी आनंदाने सांगते की सर आमच्याकडे दोन हजार तीन सालापासून आम्ही स्नेहसंमेलनानिमित्त ग्रंथ प्रदर्शन भरवत होतो आणि दोन हजार पंधरापासून आम्ही वाचन प्रेरणा दिनाच्या निमित्ताने ग्रंथ प्रदर्शन भरवत आहोत. हा उपक्रम सातत्याने इतकी वर्ष सुरू आहे. त्याच्यानंतर दुसरं आलं वाचन कट्टा. सर आमच्या ग्रंथालयासमोरच वडाचं झाड आहे, त्याच्यासमोर कट्टा आहे आणि आमच्याकडे येणारी मासिकं खेळाच्या तासाला असेल किंवा काही शिक्षक घेऊन येतात मुलांना आणि तिथं वाचन करत बसतात. सुंदर उपक्रम हा आमच्याकडे सुरू आहे. तिसरा उपक्रम होता ग्रंथभेट योजना. विद्यार्थी मित्रांनो, आपले माजी शिक्षक असतील किंवा माजी विद्यार्थी असतील, आपले हितचिंतक असतील किंवा तुम्ही सर्वजण वाढदिवसाला जी पुस्तकं देतात, हा उपक्रम आपल्याकडे दोन हजार चार सालापासून सुरू आहे, याचीही आपल्याकडे नोंद आहे आणि त्यासाठी आपल्याला वेगळं काही करायला लागलेलं नाही. पण अगदी कौतुकास्पद बाब म्हणजे यावर्षी आपल्याला एम एस पाटील मॅडमनी पण खूप पुस्तकं दिलेली आहेत. आत्ता परवाच आपल्या शिंदे मॅडमनी वाढदिवसानिमित्त पंचवीसशे रुपयांची पुस्तकं दिलेली आहेत आणि आपल्या माजी शिक्षिका विजय पवार मॅडम यांनी दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी शंभर पुस्तकं गोष्टीची आपल्याला भेट दिलेली आहेत. अशी ही अमूल्य संपदा आपली चार हजार एकशे सोळा झालेली आहे. ही सगळी जी गोष्ट आहे ती सगळ्या एकमेकांच्या सहकार्याने होत असते आणि असे सगळे उपक्रम आमच्याकडे सातत्याने सुरू असतात. आम्हाला त्याच्यासाठी वेगळं काही करावं लागत नाही. पण एक गोष्ट मी निश्चित सांगते, या सगळ्यासाठी संस्था असेल, मुख्याध्यापक असतील, सर्व शिक्षक असतील, शिक्षकेतर कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सगळ्यांचं सहकार्य ग्रंथालय विभागाला मिळतं. आणि मी या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना हृदयस्थ धन्यवाद देते आणि माझे मनोगत थांबवते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. भाषणातून उमटतो प्रेरणेचा स्वर, ज्ञानदीप उजळतो सतत मनोहर. मान्यवरांचे विचार ऐकूया सारे, जीवन होईल निश्चित सुंदर. आता आपण सारे ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत आहोत तो क्षण आला आहे. आपले मान्यवर पाहुणे यांचे थोडक्यात मार्गदर्शन ऐकण्याचा मान आपल्याला लाभणार आहे. आजच्या प्रमुख अतिथींना माननीय श्री टी जे करांडे सर यांना विनंती, त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
Good afternoon. अजून आवाज येत नाही तर कोपऱ्यातनं. Good afternoon, good afternoon all of you. आज पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर आणि या विद्यामंदिरामध्ये संपन्न होत असलेला वाचन प्रेरणा दिन, त्याचबरोबर अभिजात मराठी भाषा दिन या कार्यक्रमाचं औचित्य साधून या ठिकाणी मी आपणासमोर उभा आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आणि या विद्यामंदिराचे मुख्याध्यापक सन्माननीय सावंत सर, त्याचबरोबर आमचे सहकारी सन्माननीय R P Kadam sir, Dadas sir, Badgujar sir, सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री शिसाळ सर, त्याचबरोबर ग्रंथालयाच्या प्रमुख सौ अवसरे मॅडम आणि या विद्यामंदिरमधील माझे सर्व जुने सहकारी ज्यांचा आमचे गेले कित्येक वर्ष परिचय आहे, असे सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी आणि माझ्यासमोर आपण बसलेले सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी. आमच्या पंडित विष्णू दिगंबर पलुसकर विद्यालय आणि आपलं लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर ह्या दोन्ही जरी संस्था वेगळ्या असतील, शाखा वेगळ्या असतील, तर त्यांचा आत्मा एकच आहे आणि तो म्हणजे पलूस आहे. आणि त्यामुळं आज मी स्वतःला भाग्यवान समजतो की आज या ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन माझ्या शुभहस्ते आपण केलं. मला आपण या ठिकाणी सन्मानानं बोलवलं, मी सर्वांना धन्यवाद देतो. खरं तर आपल्याला अनेक प्रकारची उद्घाटन करायला मिळतील, पण ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन करणं हे क्वचितच भाग्य लागतं, त्यामुळे मी स्वतःला भाग्यवान समजतो. आज उद्घाटन करत असताना मी त्या प्रदर्शनामध्ये पाहिलं, खूप सारी अनेक प्रकारची पुस्तकं, कविता असतील, काव्य असेल, नाटक असेल, साहित्य असेल, कथा असेल, कादंबरी असेल, शैक्षणिक पुस्तकं, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेची पुस्तकं, अशी अनेक वेगवेगळ्या पुस्तकांचा खजिना या ग्रंथ प्रदर्शनामध्ये मला पाहायला मिळाला आणि खरोखर आनंद वाटला. एवढी पुस्तकं आहेत, आमच्या विद्यार्थ्यांनी ती पुस्तकं ग्रंथालयात जावावं, ती पुस्तकं घ्यावी आणि त्याचं वाचन करावं की जे वाचन तुम्हाला समृद्ध करेल. Doctor A P J Abdul Kalam भारताचे माजी राष्ट्रपती यांच्या जयंती दिनानिमित्त प्रतिवर्षी आपल्या महाराष्ट्र शासनाकडून आणि संपूर्ण देशभर वाचन प्रेरणा दिवस हा साजरा केला जातो. खऱ्या अर्थानं वाचनासाठी प्रेरणा देणं, वाचन चळवळ समृद्ध करणं, वाचन चळवळ वाढवणं हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि एवढी अथांग या पुस्तकं आहे तिथं, त्या अथांग सागरामध्ये आमचा विद्यार्थी या ठिकाणी जाऊन ती पुस्तकं घेईल आणि त्याचं वाचन करेल ही निश्चितपणे मला अपेक्षा वाटते. कारण आपण आज तुम्हाला ग्रंथ प्रदर्शन पाहायला सुद्धा मिळेल. आत गेल्यानंतर जाताना असं मोकळ्या हाताने जाऊ नका किंवा फक्त बघू नका असं वरवर हे पुस्तक आहे, ग्रंथ आहे, तर त्याचं निरीक्षण करा.
प्रत्येक टेबलवरील प्रत्येक पुस्तकाचं निरीक्षण करा, त्याची नोंद तुमच्याकडे घ्या आणि ते पुस्तक वाचण्यासाठी तुम्ही ते उपलब्ध करून घ्या आणि खरोखर पुस्तक वाचा, कारण पुस्तकानं तुमचं ज्ञान समृद्ध होईल आणि ज्ञानामध्ये तुमच्या निश्चितपणे वाढ होईल. आणि म्हणून ए पी जे अब्दुल कलामांना सुद्धा वाचनाची खूप आवड होती आणि ही वाचनाची आवड विद्यार्थ्यामध्ये निर्माण व्हावी म्हणून हा दिवस साजरा केला जातो. खऱ्या अर्थानं आपण जर आपल्याला आपलं जीवन समृद्ध करायचं असेल, खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांगीण विकास आपल्याला स्वतःचा करायचा असेल तर वाचन ही त्याची गुरुकिल्ली आहे. आणि म्हणून मित्रांनो वाचा, कारण सरांनी सांगितलं माझी वाचाल तर वाचाल, शिकाल तर टिकाल, हे खरं आहे. आजच्या काळामध्ये वाचन संस्कृती हळूहळू ऱ्हास होत चालली आहे किंवा कमी होत चालली हे आपल्यालाही थोडंसं जाणवत आहे. कारण मोबाईलसारखं गॅजेट आपल्या हातामध्ये आलं, त्याच्यावरती आपण बघतोय, म्हणजे आता आपल्याला ई बुक सुद्धा उपलब्ध आहे, पण ई बुकपेक्षा प्रत्येक पुस्तक हातात घेणं आणि ते वाचणं यामध्ये खूप मोठा आनंद आहे आणि तो आनंद कधीही तुम्हाला मोबाईलमधून मिळणार नाही. त्या पुस्तकाचे लेखक, त्यांचा परिचय, त्या पुस्तकातील त्या पुस्तकात जे काही लिहिलेलं आहे, जे काही ज्ञान आहे, जे काही जीवनाचं सार आहे, ते जर आपण वाचलं तर ते पुस्तक खालीच ठेवणे असं आपल्याला वाटत असतं. कुठलंही पुस्तक तुम्ही हातात घ्या, पुस्तक घेतल्यानंतर ते पुस्तक पुढं पुढं आपण निश्चितपणे वाचत जातो, कारण आपल्याला त्यातील अनुभव, आपल्या जीवनाचा सार किंवा आपण प्रत्यक्ष जगत असताना आपल्याला काय करायचं आहे हे आपल्याला अनुभवायला मिळत असतं. आता जरी तुम्ही लहान असला तरी भविष्यात तुम्ही मोठे होणार आहात आणि पुस्तकामुळेच मोठे होणार आहात. आणि म्हणून मोबाईलसारखं गॅजेट हे थोडंसं बाजूला ठेवा, त्याकडे वेळ देऊ नका, परंतु आपल्या ग्रंथालयासाठी, आपल्या पुस्तकांसाठी वेळ द्या. तुमची संदर्भी पुस्तकं तुम्ही वाचत असता, त्याचबरोबर तुमची पाठ्यपुस्तकं वाचत असता, पण त्याच्याही पलीकडे जाऊन आपण जर विविध प्रकारच्या कथा, कादंबऱ्या, नाटकं जर वाचली तर निश्चितपणे आपण समृद्ध होतो. माणसाच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व हे त्याचं फुलून येतं. आज आपल्याला कुठं जरी उभं केलं, कुठेही बोलायला सांगितलं, कुठलाही विषय दिला तरी आपण निश्चितपणे त्या विषयावरती आपलं मत मांडू शकतो, कारण हे फक्त पुस्तकामुळे शक्य होतं, वाचनामुळे शक्य होतं. आणि म्हणून आपण सर्वांनी वाचावं, आपली पावलं ग्रंथालयाकडे वळलीच पाहिजेत, किमान दिवसातून एकदा तरी ग्रंथालयाकडे गेलं पाहिजे आणि आपण पुस्तके वाचली पाहिजेत. अगदी पाचवी ते बारावी सगळे विद्यार्थी असतील, दहावीपर्यंत विद्यार्थी असतील, प्रत्येकाने किमान तरी एकतर पुस्तक वाचलं पाहिजे. सुंदर असा उपक्रम आता मॅडमनी सांगितले, खूप छान छान उपक्रम आहेत. आम्ही वाढदिवसाला चॉकलेट देतो, गोळ्या देतो, सगळ्या वर्गात वाटत फिरत असतो, परंतु त्याऐवजी जर एखादं छोटंसं पुस्तक आपण दिलं तर निश्चितपणे ते आपल्या ग्रंथालयाला आणि आपल्या येणाऱ्या काळासाठी, भविष्यासाठी ते पुस्तक मार्गदर्शक ठरेल. म्हणून अशा प्रकारे आपण उपक्रम राबवत आहे. वाचन कट्टासारखा उपक्रम आहे की जिथं मुलं येतात, वाचतात, स्वतःचा अभिप्राय देतात, त्यांना त्यातलं मतितार्थ कळतो आणि तो इतरांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करताय. असे अनेक उपक्रम आपल्या ग्रंथालयामध्ये आहेत. प्रत्येक उपक्रमामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे आणि ही वाचन चळवळ समृद्ध केली पाहिजे, तरच आपण टिकणार आहे. कारण आज आपण मोबाईलला खूप वेळ देतोय, मोबाईलमध्ये बऱ्याच वेळ बघत असतो, पण साधं पुस्तकही कधी बघत नाही. पुस्तकाची आज पानं पलटलेली दिसत नाहीत. अनेक पुस्तकं वर्षानुवर्षे त्या ग्रंथालयामध्ये आहेत, त्याचं पानही उघडलं गेलेलं नाही.
ही परिस्थिती आपल्याकडे आज पाहायला मिळते. त्याला कारणीभूत मोबाईल आहे. त्यामुळे मोबाईलसारखं गॅजेट आपण दूर ठेवा. त्याचे अनेक दुष्परिणाम आहेत, चांगले परिणामही आहेत, पण ते न घेता आपण दुष्परिणामाकडे चटकन वळतो. आणि म्हणून हे जर समृद्ध करायचं असेल, डोकं शांत ठेवायचं असेल आणि विचार समृद्ध करायचे असतील तर पुस्तकाचं आपण वाचन करावं. त्या ठिकाणी <clears throat> आपल्याला बरेच अनुभव सांगता येतील, बरेच अशी मोठी पुस्तकं आहेत. रायगडाला जेव्हा जाग येते असे पुस्तक आहे, वाचा तुम्ही, निश्चितपणे त्यातून तुम्हाला आदर्श मिळेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती केली, आपल्याला ती निश्चितपणे त्यामध्ये पाहायला मिळेल. मृत्युंजयसारखी कादंबरी आहे, छावा आहे, साने गुरुजी आहे. साने गुरुजीसारखं हळवं मन आणि संस्कारक्षम पुस्तक आपल्याला आजही बघायला मिळालं नाही. मला वाटते साने गुरुजीचं छोटं पुस्तक आहे आपल्याकडे, त्यात भरपूर त्यांच्या कथा आहेत. एक जरी कथा घेतली आपण, वाचली किंवा ती अंगीकारली तर त्या ठिकाणी आपलं जीवन समृद्ध होईल. आपण पायाला घाण लागू नये म्हणून त्या ठिकाणी आपण काळजी घेतो, तसं आपल्या मनालाही घाण लागू नये म्हणून आपण पुस्तकांचं वाचन करावं. ही सुंदर असे संकल्पना त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येते. आणि आई, आईचे संस्कार आणि आई काय असते हे त्या पुस्तकानं शिकवलंय आज. म्हणून आपण सर्वांनी ही पुस्तकं वाचली पाहिजेत, तरच त्या ठिकाणी आपलं जीवन आणि आपण समृद्ध होणार आहोत. आपण बऱ्याच वेळा टी व्ही पाहतो, टी व्हीवरल्या मॅचेस पाहतो, चित्रपट पाहतो, मोबाईल पाहतो, हे सगळं बघतो. पण घरात एखादं पुस्तक जर आपल्या कपाटात पडलं असेल, बऱ्याच वर्षापूर्वी जे पुस्तक आहे ते आपली वाट बघत असतं, पण आपण तिकडं कधीच जात नाही. तर अशी काही चांगली पुस्तकं असतील तर ती सुद्धा आपण गोळा करावीत, आपल्या ग्रंथालयाला द्यावीत, की जेणेकरून येणाऱ्या पिढीसाठी ती उपयुक्त ठरतील आणि मगच ही चळवळ पुढे त्याचा प्रसार होणार आहे. आणि म्हणून आम्ही विद्यार्थ्यांना नेहमी सांगत असतो की तुम्ही वाचा, वाचलं पाहिजे, वाचन केलं पाहिजे. आज मुलं वाचतच नाहीत, आज मुलं खेळतच नाहीत, मैदानावरती फिरकतच नाहीत. खेळतात पण ती मोबाईलवर खेळतात, सगळे खेळतात पण ते मोबाईलवर येतात. आम्हाला आमच्या आई लहानपणी आम्ही खेळत असताना काठी घेऊन यायची आणि घरात चल अभ्यास कर म्हणून सांगायची. आज मुलांना घरातून बाहेर काढायला लागते, मैदानावरती खेळायला जा किंवा पुस्तक घेऊन वाचायला बस, तरीही आमचं मन तयार होत नाही. कारण आज आम्ही त्या विचारानं जर समृद्ध व्हायचं असेल, आपले सर्व अध्यापक आपणाला प्रामाणिकपणे कष्ट करून त्या ठिकाणी शिकवत असतात, कष्ट करून ज्ञान पाजत असतात, देत असतात, परंतु आपण घेणारेच जर कमी पडायला लागलो तर आपल्याला ज्ञान मिळणार नाही. आणि त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा की आपण वाचन केलं पाहिजे. या निमित्तानं, या प्रेरणा दिवस निमित्तानं ही वाचन चळवळ वाढावी, समृद्ध व्हावी, ही हीच अपेक्षा आहे. तर ती अपेक्षा आपण निश्चितपणे पूर्ण कराल. जर आनंदी जीवन जगायचं असेल, खरोखर पुस्तक वाचताना मनामध्ये कुठलेही विचार येत नाही, आनंदी विचार येतात, जीवन समृद्ध होतं, कुठलंही काय आठवत नाही, दुःख आपल्यापर्यंत स्पर्श करत नाही, केवळ पुस्तक जर समोर असेल तर. पुस्तकातलं पान न पान तुम्हाला माहित नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकदा वाचलेलं पुस्तक ते कधीही विसरत नव्हते, कारण त्यांना माहीत होतं हे पुस्तक आपल्या हातात पडलं की ते पुस्तक पूर्ण वाचून संपवायचं. त्यांना माहीत होतं हे पुस्तक आपल्याला पुन्हा मिळणार नाही. दहा वर्षानंतर, पंधरा वर्षानंतर जरी त्यांना विचारलं तरी अमुक अमुक पानावरील अमुक अमुक परिच्छेद ते चटकन सांगत होते. इतकं ते त्यांच्या लक्षामध्ये राहत होतं, स्मरणामध्ये राहत होतं. प्रचंड बुद्धिमत्ता होती आणि ते केवळ पुस्तकामुळे होते. अशी पुस्तकं आपल्याला समृद्ध करतात. त्यामुळे आपण पुस्तकांचं अधिकाधिक वाचन करावं. पुस्तक घ्यायला पैसे नसायचे त्यांना, तरी सुद्धा ते त्या ठिकाणी पुस्तकं खरेदी करायचे. म्हणजे इतकी वाचनाची आवड होती की खरोखर वाचल्यानंतर, आणि म्हणून तरी आज आपण पाहतो की त्यांनी राज्यघटना लिहिली किंवा संविधान लिहिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मॅट्रिकच्या परीक्षेला तालुक्याच्या ठिकाणी जात होते, तिथं त्या ठिकाणी त्यांची राहण्याची सोय करण्यासाठी त्यांचे वडील रामजी बाबा त्यांच्यासोबत होते. रामजी बाबा रोज सकाळी त्यांना जेवण करून द्यायचे. अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परीक्षेला जायचे, तीन वाजता परत यायचे. आल्यानंतर रामजी बाबा त्यांना जेवण वाढायचे. जेवल्यानंतर ते बाबांना विचारायचे, बाबा तुम्ही जेवलात का? ते म्हणाले, तू जेवून घे, मी तुझ्यानंतर जेवतो. पुन्हा दुसऱ्या दिवशी तसंच, दुसऱ्या दिवशी पेपर आल्यानंतर रामजी बाबा त्यांना वाढायचे जेवायला आंबेडकरांना. आंबेडकर म्हणायचे, तुम्ही बाबा जेवलात का? ते म्हणायचे, तू जेव, नंतर मी जेवतो. चार पाच दिवसानंतर असं लक्षात आलं त्यांच्या की मी जेवल्यानंतर ताटात भाकरी शिल्लक उरत नाही, पाटीत भाकरी शिल्लक उरत नाही, तर बाबा काय खात असतील, त्यांना भूक नसेल का लागत? म्हणून त्यांनी विचारलं, बाबा मी जेवल्यानंतर जेवणच शिल्लक राहत नाही, तुम्ही काय खात असाल, तुम्हाला भूक नाही का लागत? त्यावरती त्यांनी सांगितलं की आंबेडकर बाबासाहेब, या भाकरीनं माझी भूक भागणार नाही, तर तुम्ही इतकं मोठं व्हावं, इतकं मोठं व्हावं की तुमच्याकडे पाहता उच्च असं सन्मानाने मी पाहावं, तुमच्याकडे पाहताना वर करून पाहावं, आणि मगच त्या ठिकाणी मी समृद्ध होईल किंवा माझी भूक शांत होईल, त्या भाकरीनं माझी भूक भागणार नाही. असे त्यांचे वडील त्यांना प्रेरणा देणारी होते. आणि म्हणून असा आपण सुद्धा त्या ठिकाणी अशा थोर पुरुषांची कर्तृत्व, त्यांचे विचार आपण वाचावेत, कारण ते विचार वाचल्याशिवाय आपल्याला कळणार नाहीत. आपल्या आचरणात आणायचे असतील तर आपल्याला महान पुरुषांची पुस्तकं वाचली पाहिजेत. त्यांचे विचार बघा, त्यांची परिस्थिती काय होती, त्या परिस्थितीत सुद्धा ते संघर्ष करत होते, झगडत होते आणि लढत होते, आणि केवळ त्यांना त्या पुस्तकाने आधार दिलेला होता. कितीही दुःख असलं, कितीही संकट असलं तरी संकटात न डगमगता लढायचं कसं, संघर्ष कसा करायचा, हे केवळ पुस्तकांत शिकतात. आपण मोबाईलमधून ते शिकू शकत नाही. लक्षात ठेवा, साधं कुत्रं जरी आपल्या मागे लागलं तरी आपल्याला सळो की पळ होतो, आपल्याला कळायचं बंद होतं. वाघ पाठीमागे लागलाय, पळत सुटला, झाडावर चढला, झाडावर गेला, समोर अजगर येतोय, दुसरं संकट. अजगराला वाचवण्यासाठी दुसऱ्या फांदीवर गेला, तिथं आग्यामावाचं मोहळ होतं, त्या माशा उठल्या, त्याने त्याच्यावर हल्ला केला.
खाली उडी टाकावी तर वाघ आहे, समोर अजगर आहे, माशाने फोडून काढलं, त्यात सुद्धा एक मधाचा थेंब हातावरती पडला, तो सुद्धा त्या संकटात त्यानं चाटून घेतला, त्याचा सुद्धा आनंद घेतला. आणि तो आनंद फक्त या पुस्तकामुळे मिळतो आणि ऊर्जा त्या पुस्तकातून मिळते. या ठिकाणी मी पुन्हा एकदा आपणा सर्वांना आवाहन करतो की वाचन चळवळ समृद्ध आपणच करावी. आपण विद्यार्थी दशेत आहोत, आपण विद्यार्थी म्हणून आता काम करतोय. या विद्यार्थी दशेत वाचन चळवळ प्रेरणा देणं आणि त्या ठिकाणी वाचन चळवळ समृद्ध करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. या ठिकाणी मला बोलवलं, माझा सन्मान केलात, याबद्दल पुन्हा एकदा मी आपणा सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. वाचन तुम्हाला समृद्ध करेल. आपलं ग्रंथालय म्हणजे पुस्तकांचा अथांग सागर, याचा विद्यार्थ्यांनी लाभ घ्या. स्वतःचं व्यक्तिमत्व संपन्न करायचं असेल तर वाच.
सकाळपासून अगदी थोड्या कालावधीमध्ये आज वाचन प्रेरणा दिन आणि मराठी राजभाषा दिन हे दोन दिवस मला वाटतं ऑक्टोबर महिन्यामध्ये येत आहेत. आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्हाला माहिती आहे काय, यावर्षी दीपावलीची सुट्टी आहे आणि या सुट्टीमध्ये तुमचा आम्हाला सहभाग लाभला नसता. आणि मग या आपल्या ग्रंथालयाच्या ग्रंथपाल सौ अवसरे मॅडम यांनी विचार केला, सर आता आपण असं केलं तर काय होईल? संकल्पना चांगली होती, ती साकारणं गरजेचं होतं, पण पावसाची पाऊस येण्याची दाट शक्यता होती. पण आज परिपाठाला सुरुवात झाल्यानंतर वातावरण वेगळं होतं, आता वातावरण वेगळं आहे. चांगल्या कामासाठी आपल्याला निसर्ग सुद्धा साथ देत असतो आणि त्यामुळे पहिल्यांदा त्या निसर्गाचा आपण आभार मानूया. आज आपण वाचन प्रेरणा दिन आणि मराठी राजभाषा दिन हा जो काही संयुक्तिक कार्यक्रम आपल्या प्रशालेमध्ये घेतला आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पंडित विष्णू दिगंबर विद्यालय पलूसचे मुख्याध्यापक माननीय करांडे सर आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेत आणि त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना असे दोन संघर्षमय व्यक्तींचे जीवनचरित्र आपल्यासमोर मांडलं, ते म्हणजे doctor A P J Abdul Kalam साहेब आणि त्यानंतर दुसरं संघर्षमय व्यक्तिमत्व होतं ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ही दोन माणसं ही आपली प्रतीक आहेत.
त्यांनी संघर्षातून स्वतःची प्रगती केली आणि स्वतःच्या प्रगतीबरोबर राष्ट्राची प्रगती केली आणि तुम्हाला आम्हाला सगळ्यांना एक वेगळा संदेश ते देऊन गेले. या लोकांचं जीवन संघर्ष जर आपण पाहिलं तर आपण सुद्धा त्याच्यातनं काहीतरी घेऊ शकतो. आणि अगदी दोन भावनिक प्रसंग सांगून सरांनी आमच्या मुलांना खरोखर वाचनासाठी प्रेरित केलं. आणि म्हणून मी आमच्या विद्यार्थ्यांना एक विनंती करतो की दीपावलीच्या सुट्टीमध्ये या दोन महामानवांचं आपण जे जे पुस्तकं आपल्याला मिळतील या पुस्तकांचं सुट्टीमध्ये वाचन करा आणि त्याचं थोडक्यात सारांश आपल्या वहीत लिहा. म्हणजे हा वाचन प्रेरणा दिन आणि राजभाषा दिन या दोन दिनाचं महत्त्व तुमच्या कायमस्वरूपी लक्षात राहील. यानंतर आपल्या या प्रशालेचे मुख्याध्यापक या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, त्यांचंही मनापासून आभार. आणि सगळ्यात महत्त्वाचं आमचा सर्व अधिकारी वर्ग आणि यावर्षी जे काही सांस्कृतिक विभाग प्रमुख आहेत यांचं मनापासून आभार. आपल्या ग्रंथालयाच्या मॅडम अवसरे मॅडम नेहमीच दुसऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी वेगवेगळे प्रयोग करत असतात. वाचक श्री पुरस्कार असू दे, वाचन प्रेरणा दिवस असू दे, आणि आपल्या त्यांच्या या ग्रंथालयासमोर जे काही झाडं आहेत आणि त्या झाडाला लागून जे काही आपण कट्टे तयार केलेत या कट्ट्यावर मुलांनी वाचन करावं याच्यासाठी ते नेहमी प्रयत्नशील असतात, म्हणून त्यांचं विशेष आभार. असाच कार्यक्रम त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने राबवावेत अशी विनंती करतो आणि आभार आभाराचं काम थांबवतो. धन्यवाद.